मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल कागलमध्ये वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांचा सत्कार झाला. लाडक्या बहिणींच्या या कृतज्ञतापर सत्कारानं पालकमंत्री हसन मुश्रीफ भारावून गेले. आपण स्वतः आणि महायुती सरकार माता भगिनींच्या पाठीशी हिमालयासारखं उभं आहे, असंही ते म्हणाले. याबाबत अधिक माहिती अशी की पावसाळी अधिवेशनानिमित्त गेले 5 ते 6 दिवस पालकमंत्री श्री मुश्रीफ मुंबईत होते. आज ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेत. सकाळी 10 वाजता त्यांचा कृतज्ञतापर सत्कार करण्यासाठी गैबी चौकात 1,500 ते 2 हजाराहून अधिक महिला जमल्या होत्या. येथील राजर्षी छत्रपती शाहू सांस्कृतिक हॉलमध्ये मंत्री श्री मुश्रीफ यांचा हा कृतज्ञतापर सत्कार झाला. सत्काराला उत्तर देताना पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाने संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी ही महत्त्वाकांक्षी योजना लागू केली आहे. रक्षाबंधनाच्या आत जुलै व ऑगस्ट असे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील यासाठी प्रयत्नशील राहू. अर्ज भरण्यासाठी घाईगडबड करू नका. अगदी 31 ऑगस्टला जरी भरला तरी 1 जुलैपासूनच ते अंमलबजावणी होईल. मंत्री श्री मुश्रीफ यांनी महायुती सरकारनं माता भगिनींसाठी राबवलेल्या ST बस प्रवास सवलत, महिलांसाठी पिंक ई रिक्षा, 3 सिलेंडर मोफत, लखपती दिदी, शेतकऱ्यांना 7.5 HPपर्यंत वीजबिल माफी या योजनांचाही उल्लेख केला. दलालांना पैसे देऊ नका. दरम्यान मंत्री श्री मुश्रीफ भाषणात म्हणाले की महायुती सरकारनं संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी ही महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे. या योजनेच्या नावावर दलाली करणाऱ्यांना एक पैसाही देऊ नका. पैसे मागणारे असे कोणी आढळल्यास थेट मला फोन करून कळवा, अशांचा जागेवरच चोख बंदोबस्त करू, असं सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्षा श्रीमती आशाकाकी माने, माजी नगराध्यक्षा सौ संगीता गाडेकर, सौ पद्मजा भालबर, शैनाज अत्तार, सौ सुषमा पाटील, श्रीमती संगीता पाटील, रंजना परशुराम कोरवी, सौ कल्पना अशोक वडर, सौ शोभा सुरेश भरमकर, सौ साक्षी भरमकर, सौ आनंदी लोहार, सौ संगीता विष्णू कुंभार, श्रीमती छाया पांडुरंग सोनुले, सौ मीनाक्षी गजानन कुंभार आदी प्रमुखांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.